आम्ही दहा हजार ई पिंक रिक्षा खरेदीसाठी नवीन योजना जाहीर केली. त्याच्यामध्ये सतरा शहरं घेतलेली आहेत. काही माझ्या सन्माननीय सदस्यांना आपले शहरं आली नसतील आणि तिथं पिंक रिक्षा ही देण्याची गरज असेल तर या योजनेचा विस्तार मी आता जाहीर करतोय. या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बाल कल्याणासाठी तीन टक्के निधीतून जिल्हा व तालुका स्तरावर करण्यात येईल. यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला त्या जिल्ह्याची साईज बघून पाचशे देखील रिक्षा तुम्ही तिथं घेऊ शकता. त्याच्यामध्ये दहा टक्के आपल्या डीपीसीचा निधी, तीस वीस टक्के लाभार्थीचा निधी आणि सत्तर टक्के बँकेचा निधी. त्याला फ्युएल नाही, ही ई रिक्षा आहे, ह्याच्यामध्ये डिझेल पेट्रोल काय भरावं लागत नाही, फक्त चार्जिंग घरी करायचं. आणि तुमचं गाव समजा आता वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये महत्वाची शहरं त्याच्यात किती लागतात ते पहा, नाहीतर उगीच रिक्षा आवाच्या सव्वा वाढून कुणाचाच धंदा सगळ्यांचा बसून टाका. त्याच्यामुळं त्या शहराचा आवाका बघून बाबा किती महिलांना रिक्षा दिल्या तर पहिल्या रिक्षाधारकांना पण त्यांच्या पोटावर पाय पडणार नाही आणि ह्यांचाही व्यवसाय वाढेल. अशा पद्धतीनं त्या प्रत्येक पालकमंत्र्यांना तो अधिकार दिलेला आहे. आणि हे दहा हजार तर ह्या सतरा शहरांना त्या रिक्षा दिल्या जाणार आहेत. ह्याच्यातनं आमची महिला स्वयंपूर्ण होईल. तिला साधारण महिन्याचा खर्च मला वाटतं साडेसहा हजार, महिन्याचा साडेसहा हजार म्हणजे दोनशे रुपये रोज तिला बाजूला काढून ठेवावे लागतील. आणि तिला ह्याचा खर्च काहीच नाहीये डिझेल पेट्रोलचा. त्याच्यावर ही फार चांगली. आणि पिंक रिक्षा म्हटल्यानंतर जर आमच्या मुली महिला संध्या रात्री उशिरा बसायचं म्हटलं रिक्षात तर पिंक आहे का, पिंक असल्यावर महिलाच ती चालवणार, महिलाच महिलांना घेऊन जातील, सुरक्षित जातील, काही डोक्याला ताप नाही. अशा पद्धतीने एक खूप चांगली योजना ही आलेली आहे.